नमस्कार, मी अभिजित तुमचं स्वागत करतो ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही सरळ सेवा भरतीसाठी तयारी करत आहे ज्यासाठी मराठी व्याकरण आवश्यक आहे, परंतु तुमचं मराठी व्याकरण कच्चं आहे, मराठी व्याकरणामध्ये कमी गुण येत आहे, तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात. कारण आपण पोलीस भरती, तलाठी भरती आणि सरळ सेवा भरती यांच्यासाठी मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव व्हावा या उद्देशानं A to Z marathi vyakaran नावाची एक सिरीज सुरू केली आहे, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा टॉपिक वाईज सराव करत आहोत. तर मित्रांनो, आपण आज या सिरीजचा आठवा भाग पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण शब्दांच्या जाती या विषयावरील महत्त्वाचे प्रश्न आणि शब्दांच्या जाती कोणत्या आहेत हे पूर्णपणे समजेल अशा भाषेमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही या स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओमध्ये आलेल्या प्रश्नांची उत्तरं कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, व्याकरणामध्ये शब्दाच्या मूळ रूपाला टिंबटिंब म्हणतात. आता या ठिकाणी पाहायचं आहे, मराठी व्याकरणामध्ये शब्दाचं जे मूळ रूप असतं त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात प्रकृती. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. लक्षात ठेवायचं, व्याकरणामध्ये शब्दाच्या मूळ रूपाला प्रकृती असं म्हटलं जातं. त्यासोबतच जर शब्दाला प्रत्यय लागला किंवा शब्दाच्या रूपात बदल झाला तर त्या बदल झालेल्या रूपाला काय म्हणायचं? विकृती म्हणायचं. ठीक आहे. आणि विकृतीसह जो शब्द असतो त्याला काय म्हणायचं? पद म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोन, मराठीमध्ये शब्दांच्या जाती किती आहेत? आता या ठिकाणी पहा, मराठीमध्ये शब्दांच्या जाती आहेत आठ. कोणत्या कोणत्या? तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या चार आणि शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय या चार, अशा एकूण आठ जाती आहेत. म्हणजे पर्याय तीन आठ हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी शब्दांच्या जाती कोणत्या ते निवडा. आता मित्रांनो, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, त्यासोबतच शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, त्याचबरोबर क्रियाविशेषण अव्यय किंवा क्रियाविशेषण आणि केवल प्रयोगी अव्यय या शब्दांच्या आठ जाती आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असलं पाहिजे? नाम, सर्वनाम, शब्दयोगी अव्यय या तिन्ही देखील शब्दांच्या जाती आहेत. म्हणजे पर्याय चार वरील सर्व हे आपलं उत्तर असायला पाहिजे. ठीक आहे. या ठिकाणी यापैकी नाही झालेलं आहे, परंतु उत्तर काय असायला पाहिजे? वरीलपैकी सर्व.
प्रश्न क्रमांक चार, शब्दांच्या विकारी जाती किती आहेत? आता या ठिकाणी पहा, विकारी जाती म्हणजे काय किंवा विकार होणे म्हणजे काय? विकार होणे म्हणजे काय, तर शब्दाच्या रूपात बदल होणे. म्हणजेच काय, काही शब्दांच्या रूपामध्ये त्यांच्या लिंग, वचन किंवा विभक्ती प्रत्ययानुसार बदल होतो, तर या बदलाला काय म्हणायचं? विकार होणे म्हणायचं. ठीक आहे, म्हणजेच ज्या शब्दाच्या रूपामध्ये लिंग, वचन किंवा विभक्ती यानुसार बदल होतो त्या शब्दाला काय म्हणायचं? विकारी शब्द म्हणायचं. मग मित्रांनो, किती शब्द विकारी आहेत मग मराठी भाषेमध्ये? मराठी भाषेमध्ये शब्दांच्या चार जाती आहेत ज्या विकारी आहेत, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. त्या जाती कोणत्या कोणत्या? तर नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद यांच्या रूपामध्ये लिंग, वचन किंवा विभक्तीनुसार बदल होतं, म्हणून त्यांना काय म्हणणार आपण? विकारी जाती. आणि ज्यांच्यामध्ये बदल होत नाही त्यांना काय म्हणणार आपण? अविकारी जाती. त्यावर आहे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, मराठीमध्ये शब्दांच्या अविकारी जाती किती आहेत? आता या ठिकाणी पहा, मराठीमध्ये शब्दांच्या विकारी जाती किती? चार आहेत. म्हणजेच काय, ज्यांच्या रूपामध्ये बदल होतो अशा किती जाती आहेत? चार. आणि ज्यांच्या रूपामध्ये बदल होत नाही म्हणजे अविकारी किती आहेत? त्या पण आहेत चार. कोणत्या कोणत्या? तर शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन, चार. प्रश्न क्रमांक सहा, ज्या शब्दाच्या रूपात लिंग, वचन व विभक्तीमुळे बदल होतो त्यांना टिंबटिंब म्हणतात. आता आपण काय पाहिलं, शब्दाच्या रूपामध्ये जर लिंग, वचन किंवा विभक्तीमुळे बदल झाला तर त्याला काय म्हणतो आपण? विकार झाला म्हणतो. आणि आणि त्या शब्दांना काय म्हणतो? विकारी शब्द असं म्हणतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? बदल होतो त्यांना काय म्हणणार? विकारी, म्हणजे पर्याय एक. आणि ज्यांच्यामध्ये बदल होत नाही त्यांना काय म्हणायचं? अविकारी. आणि अविकारीलाच काय म्हणायचं? अव्यय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, अविकारी शब्दांना टिंबटिंब म्हणून ओळखतात. आता या ठिकाणी पहा, अविकारी शब्दांना अव्यय म्हणून ओळखतात, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. अव्यय म्हणजे काय असतं? तर व्यय म्हणजे काय? बदल किंवा बदल होणे. आणि अव्यय म्हणजे काय? बदल न होणारा. ठीक आहे. त्याच प्रकारे जर अविकारी शब्दांना अव्यय म्हणतात तर विकारी शब्दांना काय म्हणणार आहे? विकारी शब्दांना आपण म्हणणार आहे सव्यय. ठीक आहे, हे पण पाठ ठेवा, अविकारी शब्दांना अव्यय तर विकारी शब्दांना सव्यय. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी शब्दाची कोणती जात विकारी नाही? आता या ठिकाणी पहा, विकारी जाती कोणत्या? चार आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. ठीक आहे, म्हणजेच नाम, सर्वनाम, विशेषण या काय आहेत? विकारी आहेत. परंतु क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय या जाती कोणत्या आहेत? अविकारी आहेत. म्हणजे पर्याय चार, क्रियाविशेषण अव्यय ही शब्दाची विकारी जात नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खाली दिलेल्या शब्दांपैकी सव्यय असणारे शब्द निवडा. आता मित्रांनो, सव्यय म्हणजे काय? विकारी. सव्यय म्हणजे लक्षात ठेवा विकारी, ज्यांच्या रूपामध्ये बदल होतो त्यांना काय म्हणायचं? विकारी. आणि विकारी म्हणजेच सव्यय. आणि ज्यांच्या रूपामध्ये बदल होत नाही त्यांना काय म्हणतो आपण? अविकारी. अविकारी म्हणजेच अव्यय. ठीक आहे. मग सव्यय म्हणजे विकारी जाती किती आहेत? चार आहेत, नाम, सर्व सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. आणि या ठिकाणी शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय काय आहेत? अविकारी आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? सव्यय म्हणजे विकारी असणाऱ्या जाती कोणत्या? फक्त ए आणि बी, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. आणि जर अव्यय विचारले तर सी आणि डी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दहा, जे शब्द प्रत्यक्षात असलेल्या किंवा काल्पनिक असलेल्या वस्तूंची किंवा त्यांच्या गुणांची नावे असतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. आता मित्रांनो, जे शब्द एखाद्या वस्तूला दिलेलं नाव असतं किंवा एखाद्या काल्पनिक वस्तूला दिलेलं नाव किंवा त्या वस्तूचा गुण असतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? नाम म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. एखाद्या गोष्टीला दिलेलं नाव म्हणजे काय? तर नाम. ठीक आहे. तर नामाचे प्रकार, त्यासोबतच नामाचे, सर्वनामाचे आणि इतर शब्दांचे प्रकार आपण पुढे येणाऱ्या भागांमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे या भागामध्ये आपण फक्त बेसिक माहिती पाहतोय, पुढच्या भागामध्ये आपण त्याची पूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर जर तुम्हाला पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी दररोज शंभर सराव प्रश्न सोडवायचे आहेत तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्यावर आपल्याला दररोज शंभर प्रश्नांचा सराव करता येईल. आता या ठिकाणी पहा, एखाद्या वस्तूला दिलेलं नाव म्हणजे काय? नाम. तर एखाद्या वाक्यामध्ये नामाचा पुनर्वापर टाळण्यासाठी नामाऐवजी जो शब्द येतो त्याला काय म्हणतो? सर्वनाम म्हणतो. त्याचबरोबर नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द विशेषण आणि वाक्यातील क्रिया दाखवणारा आणि वाक्य पूर्ण करणारा शब्द क्रियापद. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणता शब्द नाम आहे? आता या ठिकाणी पहा, तो मुलगा चांगला आहे. या ठिकाणी पहा, मुलगा हे नाम आहे, तो काय आहे? तर मुलगा डबल डबल वापरायला लागू नये म्हणून तो हे सर्वनाम वापरलेला आहे. आणि चांगला हे काय? मुलाबद्दलची अधिक माहिती सांगणारं म्हणजेच विशेषण आहे. आणि आहे हे काय? क्रियापद आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? नाम कोणतं? पर्याय एक मुलगा. प्रश्न क्रमांक बारा, नामाचा पुनर्वापर टाळण्यासाठी नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना टिंबटिंब असे म्हणतात. आता या ठिकाणी पहा, नामाचा पुनर्वापर टाळण्यासाठी म्हणजेच एखाद्या वाक्यामध्ये नाम पुन्हा पुन्हा येणार असेल तर प्रत्येक वेळी नामाचा वापर न करता त्याऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? सर्वनाम म्हणायचं. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. सर्वनामालाच प्रतिनामे असं देखील म्हटलं जातं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, एखाद्या नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? आता या ठिकाणी पाहिलं, नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द विशेषण, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. ठीक आहे. विशेष नाम म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीला किंवा वस्तूला दिलेलं व्यक्तिवाचक नाव, त्याला काय म्हणणार आपण? विशेष नाम म्हणणार. ठीक आहे. आणि सर्वनाम त्याची व्याख्या वर पाहिली, नामाचा पुनर्वापर टाळण्यासाठी नामाऐवजी येणारा शब्द. ठीक आहे, त्याला काय म्हणतो? सर्वनाम. प्रश्न क्रमांक चौदा, वाक्यातील हे क्रियावाचक शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. आता मित्रांनो, वाक्यातील क्रियावाचक शब्द जे वाक्याचा अर्थ पूर्ण करतात म्हणजे वाक्यामध्ये क्रिया दाखवणारा शब्द जर वाक्याचा अर्थ पूर्ण करत असेल तर त्याला काय म्हणणार आपण? क्रियापद म्हणणार. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे. क्रियाविशेषण म्हणजे काय असतं? तर एखादी क्रिया कशी घडली किंवा किती घडली किंवा कधी घडली याबद्दल माहिती सांगणारा म्हणजेच क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द क्रियाविशेषण. आणि केवल प्रयोगी अव्यय म्हणजे आपल्या मनातील भावना व्यक्त करणारा अविकारी शब्द. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला टिंबटिंब म्हणतात. आता मित्रांनो काय पाहिलं आपण? क्रियापद म्हणजे काय? तर वाक्यामधील क्रियावाचक शब्द जो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो त्याला काय म्हणायचं? क्रियापद. आणि जर याच क्रियापदाबद्दल एखादा शब्द अधिक माहिती सांगत असेल तर त्या शब्दाला काय म्हणणार आपण? क्रियाविशेषण म्हणणार. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. मग क्रियापद म्हणजे आपण पाहिलं, क्रियाविशेषण म्हणजे पाहिलं. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय असतं? एखाद्या नामाला जोडून येणाऱ्या आणि त्या नामाचा इतर वाक्यातील असलेल्या शब्दांशी असलेला संबंध दाखवणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? तर शब्दयोगी अव्यय म्हणायचं. त्याचबरोबर केवल प्रयोगी अव्यय कधी असतं? जर आपण आपल्या मनातील भावना व्यक्त करतो त्यावेळी ज्या काही शब्दांचा वापर करतो त्यांना काय म्हणायचं? केवल प्रयोगी अव्यय. त्याला आपण काय म्हणतो? उद्गारवाचक शब्द असं देखील म्हणतो. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक सोळा, जे शब्द नामाला जोडून येतात आणि त्या नामाचा इतर शब्दांशी असणारा संबंध दाखवतात त्यांना टिंबटिंब अव्यय म्हणतात. आता मित्रांनो काय पाहिलं आपण, जर एखादा शब्द नामाला जोडून येत असेल आणि तो नामाचा इतर शब्दांशी असलेला संबंध दाखवत असेल तर त्याला काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते आपण पुढच्या प्रश्नामध्ये पाहणार आहोत. क्रियाविशेषण म्हणजे काय आपण पाहिलं, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. प्रश्न क्रमांक सतरा, दोन किंवा अधिक शब्दांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना टिंबटिंब म्हणतात. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, दोन किंवा अधिक शब्दांना किंवा दोन किंवा अधिक वाक्यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय म्हणायचं. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. काय लक्षात ठेवायचं, जर दोन शब्द किंवा दोन वाक्य ही एकमेकांसोबत एखाद्या अविकारी शब्दानं जोडली गेली असतील तर त्याला काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय म्हणायचं. त्याचे प्रकार, त्यांचा वापर आपण पुढच्या येणाऱ्या भागांमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये आपण नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण आणि इतर सर्व अव्यय यांच्याबद्दल डिटेलमध्ये प्रश्नोत्तरांच्या स्वरूपात माहिती पाहणार आहोत. त्यामुळे जर ते व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक अठरा, ज्या शब्दांचा वापर आपण मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करण्यासाठी करतो त्यांना टिंबटिंब म्हणतात. आता काय पाहिलं आपण, ज्या शब्दांचा वापर आपण मनातील भावना व्यक्त करण्यासाठी करतो त्यांना काय म्हणतो आपण? केवल प्रयोगी अव्यय. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. ठीक आहे. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दाला उभयान्वयी अव्यय म्हणतात. आणि क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या, म्हणजेच क्रिया कशी घडली, कुठे घडली, कधी घडली याबद्दल माहिती सांगणाऱ्या शब्दांना काय म्हणायचं? क्रियाविशेषण अव्यय म्हणायचं. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी योग्य असणारी जोडी निवडा. आता योग्य जोडी निवडायची आहे. नाम अविकारी. आता या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे नाम काय असतं, तर नामाच्या रूपामध्ये बदल होतो म्हणजे विकार होतो, म्हणून नाम काय? विकारी. ठीक आहे, म्हणजे हे चुकलेलं आहे. क्रियाविशेषण विकारी, क्रियाविशेषण काय अव्यय आहे, म्हणजेच त्याच्या रूपामध्ये बदल होत नाही म्हणून ते काय अविकारी आहे, म्हणजे हे देखील चुकलेलं आहे. आणि सर्वनाम काय असतं, सर्वनाम सर्वनामाच्या रूपामध्ये बदल होतो म्हणून सर्वनामाला काय म्हणायचं? विकारी म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी तिसरी जोडी योग्य आहे, सर्वनाम विकारी आहे, परंतु नाम आणि क्रियाविशेषण यांच्या जोड्या चुकलेल्या आहेत.
प्रश्न क्रमांक वीस, खालील वाक्यातील नाम ओळखा. आता या ठिकाणी पहा, नाम ओळखायचं आहे. अक्षय कालच मुंबईला गेला. नाम म्हणजे काय असतं? एखाद्या वस्तूला, व्यक्तीला किंवा ठिकाणाला दिलेलं नाव, त्याला काय म्हणतो? नाम म्हणतो. मग या ठिकाणी अक्षय आणि मुंबई ही दोन नामं या वाक्यामध्ये आलेली आहेत, म्हणजे पर्याय दोन अक्षय आणि मुंबई हे आपलं उत्तर आहे. त्यासोबतच गेला हे काय? गेला हे क्रियापद आहे आणि कालच हे काय आहे? तर क्रियाविशेषण आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, पुढील वाक्यात आलेले विशेषण कोणते? आता विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, आम्ही आज तुरट आवळा खाल्ला. या ठिकाणी आवळा हे नाम आहे, आम्ही हे सर्वनाम आहे आणि खाल्ला हे क्रियापद आहे. तर या आवळ्याबद्दल म्हणजे या नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? आवळ्याची चव दाखवणारा तुरट हा शब्द. म्हणजे या ठिकाणी तुरट हे काय? त्या आवळ्याबद्दल आलेलं विशेषण आहे. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. या वाक्यामध्ये तुरट हे विशेषण आलेलं आहे.
आता या ठिकाणी पहा, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे, तो देखील प्रश्नपत्रिकांच्या स्वरूपात आणि टाइम लावून, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचची ही पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज घेऊ शकता. कारण या संचामध्ये आपण दहा प्रश्नपत्रिका फक्त पंचवीस रुपयांना देत आहोत, ज्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आहे आणि गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न कशा प्रकारे सोडवले जातात आणि कशा प्रकारे सोडवायचे हे देखील पूर्णपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर ही प्रश्नपत्रिका सिरीज, हा प्रश्नपत्रिका संच नक्की घ्या. त्यासोबतच या प्रश्नपत्रिका संचाबद्दल तुमच्यासाठी आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की याची डेमो प्रश्नपत्रिका आहे ते तुम्हाला फ्री मिळणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी सराव प्रश्नपत्रिका डेमो पाहण्यासाठी कॉन्टॅक्ट अशी लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्रीमध्ये मिळेल. त्यानंतर प्रश्नपत्रिका संच घेणं बंधनकारक नाहीये. जर तुम्हाला फ्रीमध्ये डेमो प्रश्नपत्रिका पाहायची आहे तर ॲडमिनला डेमो असा मेसेज करा.
प्रश्न क्रमांक बावीस, पुढीलपैकी काय नामाची व्याप्ती मर्यादित करते? आता या ठिकाणी पहा, विशेषणाची पूर्ण व्याख्या काय असते? नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या आणि नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणायचं? विशेषण म्हणायचं. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय दोन विशेषण हे आपलं उत्तर आहे. नामाची व्याप्ती मर्यादित कोण करतं? विशेषण करतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, खालील वाक्यामधील शब्दयोगी अव्यय ओळखा. आता मित्रांनो, शब्दयोगी अव्यय काय असतं? तर ते नामाला जोडून येतं आणि नामाचा वाक्यातील इतर शब्दांशी असलेला संबंध दाखवतं. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी माकड, झाड ही दोन नामं आहेत आणि चढले हे क्रियापद आहे. आणि या ठिकाणी झाड या शब्दाला वर हे शब्दयोगी अव्यय जोडून आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय तीन वर हे आपलं उत्तर आहे. या ठिकाणी झाडावर हा शब्द याच्यामध्ये देखील शब्दयोगी अव्यय आहे, परंतु या ठिकाणी विचारलेलं काय, शब्दयोगी अव्यय ओळखा. शब्दयोगी अव्यय जोडलेला शब्द विचारलेला नाहीये, त्यामुळे या ठिकाणी पर्याय तीन आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, योग्य जोड्या लावा. अ गट ब गट. उभयान्वयी अव्यय. मित्रांनो उभयान्वयी अव्यय कोणते कोणते असणार आहेत? तर व, आणि, परंतु, म्हणून, कारण, की यासारखी अनेक उभयान्वयी अव्यय आहेत. त्याबद्दल डिटेल माहिती आपण याच्या सिरीजमध्ये पाहणार आहोत. परंतु या ठिकाणी पहा उभयान्वयी अव्यय कोणता आहे? पर्याय दोन म्हणून. नाम कोणतं आहे? तर नदी हे नाम आहे. क्रियाविशेषण कोणतं? तर आज हे क्रियाविशेषण आहे. आणि विशेषण कोणतं? तर छान हे विशेषण आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? दोन चार एक तीन. दोन चार एक तीन कुठं आहे? पर्याय तीन मध्ये. ठीक आहे, पर्याय तीन हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, दशरथाने कैकेयीला दोन वर दिले. या वाक्यातील वर या शब्दाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो आपण काय पाहिलं, झाडावर या शब्दामध्ये वर हे काय होतं? तर शब्दयोगी अव्यय होतं. परंतु या ठिकाणी वर हे कशाबद्दल आलेलं आहे? तर एका वरदानाबद्दल आलेलं आहे. म्हणून या ठिकाणी वर काय असणार आहे? वर हे एक नाम असणार आहे. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. ठीक आहे, त्यासोबतच पुढचा प्रश्न महत्वाचा आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, तू त्या राजपुत्राला वर. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. या ठिकाणी पहा वर हा शब्द अधोरेखित आहे. या ठिकाणी वर कोणकोणत्या प्रकारे काम करतो? तर झाडावर या शब्दामध्ये वर हे काय शब्दयोगी अव्यय आहे. आणि दोन वर दिले याच्यामध्ये वर हे काय आहे? तर नाम आहे. परंतु राजपुत्राला वर म्हणजे राजपुत्रासोबत लग्न कर, या ठिकाणी वर हे लग्न कर यासाठी आलेलं क्रियापद आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार क्रियापद हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, वाक्यात वापरताना शब्दाच्या मूळ स्वरूपात बदल करून त्या शब्दाचे जे रूप तयार होते त्यास टिंबटिंब म्हणतात. आता मित्रांनो एखादा शब्द वाक्यामध्ये वापरताना त्याच्या मूळ रूपात बदल झाला तर त्याला काय म्हणणार आपण? विकृती म्हणणार. आणि विकृतीलाच काय म्हणतो? पद असं म्हणतो. म्हणजे या ठिकाणी पर्याय दोन आपलं उत्तर आहे. मूळ शब्दाला काय म्हणणार आपण? मूळ शब्दाला म्हणणार प्रकृती. आणि जर त्याच्यामध्ये बदल झाला तर विकृती, आणि विकृतीलाच काय म्हणतो? पद असं म्हणतो. ठीक आहे, त्यामुळे लक्षात काय ठेवायचं, ज्या शब्दाच्या रूपात बदल झाला असेल त्याला काय म्हणणार आपण? त्याला आपण म्हणणार आहे पद किंवा विकृती. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, शब्दांच्या रूपात कशामुळे बदल होऊ शकतो? आता आपण काय पाहिलं, शब्दांच्या रूपामध्ये जर बदल झाला तर त्यांना काय म्हणतो आपण? विकारी शब्द म्हणतो. आणि मित्रांनो, हा विकार किंवा हा बदल कशामुळे होतो? तर विभक्तीमुळे होऊ शकतो, वचनामुळे होऊ शकतो किंवा लिंगामुळे होऊ शकतो. म्हणजे पर्याय चार यापैकी सर्व हे आपलं उत्तर आहे. समजा एक शब्द आहे बोका. जर बोका या शब्दाला विभक्ती प्रत्यय जोडला तर काय होणार आहे? तर बोकाचं बोक्या होणार आहे, म्हणजे रूपामध्ये बदल होणार आहे, म्हणजे विभक्तीमुळे बदल होतो. जर त्याचं वजन बदल सॉरी जर त्याचं वचन बदललं तर बोकाचं बोके होतं, म्हणजे या ठिकाणी रूप बदलतंय का? बदलतंय. आणि जर बोका या शब्दाचं लिंग बदललं तर काय होईल? बोकाचं मांजर किंवा भाटी हे होईल. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी लिंगानुसार देखील बदल होतोय. म्हणजे या ठिकाणी शब्दाच्या रूपामध्ये विभक्ती, वचन किंवा लिंग यामुळे बदल होऊ शकतो. आणि यालाच आपण काय म्हणणार आहे? तर विकार होणे म्हणणार आहे. आणि त्या शब्दांना काय म्हणणार? विकारी शब्द म्हणणार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आहे नाम. नाम कोणते कोणते आहेत? राजू आणि श्याम. ठीक आहे. बी आहे शब्दयोगी अव्यय. कोणते आहेत? तर जी नामाला जोडून येतात ती ती कोणती आहेत? तर पर्याय चार किंवा जोडी क्रमांक चार साठी खाली. क्रियापद कोणते आहेत? तर आहे आणि बसतो म्हणजे तीन. आणि क्रियाविशेषण आज, काल आणि फार ही काय आहेत? क्रियाविशेषण. म्हणजे आपलं उत्तर काय? एक चार तीन दोन. एक चार तीन दोन कुठं आहे? पर्याय तीन मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीस, मराठीमध्ये शब्दांच्या टिंबटिंब जाती असून त्यापैकी टिंबटिंब जाती अविकारी आहेत. आता मित्रांनो, मराठीमध्ये शब्दांच्या जाती किती? रिव्हिजनचा प्रश्न आहे हा. शब्दांच्या जाती आठ, त्यापैकी चार विकारी. कोणत्या कोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या चार विकारी. आणि चार अविकारी कोणत्या कोणत्या? तर शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय या चार काय आहेत? अविकारी. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? मराठीमध्ये शब्दांच्या जाती आठ आणि त्यापैकी चार या अविकारी आहेत, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओमधील प्रश्न कसे वाटले याबद्दल आपले अभिप्राय कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला या तीस पैकी किती प्रश्नांची उत्तरं बरोबर देता आली हे देखील कमेंट करून सांगा. तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती, तलाठी भरती, त्याचबरोबर सरळ सेवा भरती आणि एम पी एस सी कडून घेतल्या जाणाऱ्या मुख्य परीक्षा यांच्यासाठी मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.